हॅलो मित्रांनो, HN Motors तुमच्यासाठी घेऊन आला आहे दसरानिमित्त ऑफर्स. तिथे तुम्हाला प्रत्येक टायरवरती वेगवेगळ्या पद्धतीचे डिस्काउंट दिले जातील आणि निशुल्क पद्धतीने लकी ड्रॉसुद्धा चालू आहे. जर तुम्हाला लकी ड्रॉ स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्ही HN मोटर्सच्या ऑफिसला भेट द्या आणि तिथे लकी ड्रॉ कुपन घेऊन आपले लक आजमावा. HN मोटर्सचा लकी भाग्यवान विजेता बना. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे 5 विजेत्यांना प्रत्येकी 2 टायर्स. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे 10 विजेत्यांना प्रत्येकी 1 टायर. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे 20 विजेत्यांना प्रत्येकी 1 लिटर ऑइल. दिनांक 2/10/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता रिझल्ट डिक्लेअर होणार आहे आणि तो तुम्ही आपल्या HN मोटर्सच्या HN Motors Chiplun या यूट्यूब चॅनलवरून तुम्ही लाईव्हसुद्धा पाहू शकता.